Hello, yes, hello everyone. चला, आले का? हो, सात वाजून गेले. काळे पाटील, येस, नमस्ते. आलो आलो. Sonali madam, good evening. मेस्सीचं काय म्हणणं आहे? मेस्सी इंजिनिअरिंगचा फॉर्म भरला का मेस्सीने? बरं, MPSCचा अभ्यास करतोय. प्रीचा इंजिनिअरिंगचा रिझल्ट लागत नाहीये. बरं ठीक आहे, बोलूयात आपण मेस्सी, त्याच्यावर पण बोलू, काय प्रॉब्लेम नाही. अं, माधुरी पवार आलेले आहेत, thank you. Hello everyone. Hello hello hello, आवाज येतोय का? सर्वांनी कळवा प्लीज. होपफुली फार दिवसानंतर दिसतोय तुम्हाला मी आणि तुम्ही लोक तुम्ही लोक आलेत. Yes, thank you, thank you. Roshna ma'am आलेले आहेत. मास्तर वातावरण छान झाले आहे त्यामुळे गेले फिरायला. नाही, कुठे नाही गेलेलो आहे, इथेच आहे. <laughs> वातावरण छान झाले, इच्छा फार आहे बरे फिरायला जायची, परंतु मर्यादा आहेत <laughs> सध्या कामाच्या. ठीक आहे. Rahul good evening. Yes, Sumit good evening. Yes, S C G लुटारूंचे प्राधिकरण. बरा हो राजा लवकर. होपफुली तू खूप जास्त टेन्शन मध्ये असशील, घरच्यांशी बोल, नाहीतर माझ्याकडे ये काउन्सिलिंगला. ठीक आहे. <clears throat> Roshna ma'am, yes, good evening. Dhananjay, mains बाबत अपडेट द्या. येस, मेन्स बाबत बोलणार आहोत. येस, मेन्स बद्दल बोलणार आहोत. चला, thank you, thank you. आलेल्या सर्व लोकांनी अटेंडन्स लावायची आहे. आलेल्या सर्व लोकांनी अटेंडन्स लावायची आहे. लाईक बटन दाबायचं आहे. Yes, thank you A C G message delete केल्याबद्दल. मी तुझी काळजी घेतो. मी तुला खूप छान पुढे तुझा चांगला अभ्यास व्हावा यासाठी देवाला प्रार्थना नक्की करेल आणि खूप मोठा हो. Thank you. Madam mains paper वेळेवर होईल का? हा, काळे पाटील, दिलीप सर आलेले आहेत, आता तुम्ही बोलू शकता. सर पेपर वेळेवर होईल का? तर होणार आहे. मेन्स पुढे जाईल का? अजिबात नाही. राईट, ठीक आहे. हा, सर तुम्हाला भेटायचं आहे. राहुल, भेटायचं असेल तर उद्या या, उद्या मी आहे. आणि बाकीच्या ज्या लोकांनी एनरोल करून ठेवलं होतं भेटण्यासंबंधी, मी उपलब्ध नव्हतो, तर उद्या काही लोकांना, त्यातल्या काही लोकांना कॉल येतील. आजही वीस पंचवीस लोकांना कॉल गेले होते, त्यापैकी बरेचसे लोक आज भेटायला आले होते. त्यामुळे उद्या पण काही लोकांना कॉल जातील किंवा काही लोक, जसं की आता राहुल आता बोलत आहे, तर उद्या तू येऊ शकतो, संध्याकाळी चारच्या दरम्यान ऑफिसला येऊन जा.
जॉग्रफी राहिली आहे, प्लीज फास्ट ट्रॅक बॅच मध्ये लेक्चर अवेल. ए अरे नराळे विकास, मेन्सच्या फास्ट ट्रॅक बॅच मध्ये जॉग्रफी अपडेट ऑलरेडी केलेला आहे. हा, तू कोणत्या बॅच बद्दल बोलतोय हो तर ऑफिसमध्ये एकदा फोन करून बोल, म्हणजे काही डाऊट असेल तर ते क्लिअर होते. येस, सोनम मॅम आलेले आहेत. येस, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न आता सध्या जो लोक अभ्यास करत आहेत त्या सर्वांना जो जाणवतो आहे, जो भेडसावतो आहे तो संघर्ष. आता हा संघर्ष नेमकं कोणता आहे तर हा जॉग्रफी ऑप्शनल सुद्धा चालू आहे. तर Roshna Shinde ma'am, geography optional सुद्धा आपल्याकडे आहेत, अभिजित सर घेत आहेत. तुम्ही ऍपवर जावा, ऑप्शनलचे लेक्चर चेक करा, फ्री लेक्चर सुद्धा जॉग्रफी ऑप्शनलचे टाकलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सर कसं शिकवतात, तुमची ट्युनिंग जमते की नाही ते कळेल आणि मग तुम्ही ऑप्शनलचा पर्याय निवडा आणि त्या पद्धतीने पुढे कंटिन्यू करा. येस, नीलम मॅम आलेले आहेत, thank you Neelam ma'am. आलेल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करा प्लीज. सगळ्यात पहिला मुद्दा, मी जो जनरली मी तुम्हाला काय करतो, मी कमिटमेंट देतो परंतु मी फॉलो करत नाही युट्यूबला लाईव्ह येण्याची. तर आता माझे लेक्चर जवळपास संपलेले आहेत मेन्सच्या फास्ट ट्रॅक बॅचचे आणि आता फक्त हॅरेसमेंट बॅचला लेक्चर चालू आहे, तेही एक दोन दिवसात आवरतील आणि त्यानंतर कंबाईनच्या मेन्सच्या फास्ट ट्रॅक बॅचला, म्हणजे छोटे छोटे लेक्चर आहे, जास्त काही कालावधी नाही लेक्चरचा, त्यामुळे मला रेग्युलरली तुम्ही दिसाल आणि मी सुद्धा तुम्हाला दिसेल एवढी नक्की मी ग्वाही देतो आणि आपल्या लेक्चरला सुरुवात करतो. ठीक आहे, ओके. चला, सर्वात पहिला मोठा संघर्ष आता दिसतो आहे तो हा जो संघर्ष आहे तर त्याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा येतोय सर की मेन्सचा फॉर्म भरताना अडचणी येत आहे, राईट. मेन्सचा फॉर्म भरताना अडचणी येत आहे म्हणजे पहिल्यांदा जनरली आयुष्याचे MPSC च्या एक्झामचे टप्पे जनरली लोक अगोदर म्हणायचे, येस, जनरली लोक अगोदर MPSC च्या एक्झामचे टप्पे अगोदर म्हणायचे की प्रिलिम द्यायची आहे, मेन्स द्यायची आहे, मग इंटरव्ह्यू द्यायचा आहे, मग आंदोलन करायचंय जॉईनिंगसाठी, मग मंत्रालयात फेट हेलपेटा मारायच्या आहेत. दोन हजार बावीसशे लोक जे जॉईन झाले त्यांना त्यांना सगळ्या सगळ्यांना माहिती आहे काय काय करावं लागलंय मंत्रालयामध्ये जाऊन भेटून, राईट ना. पण म्हणजे तो संघर्ष तिथून पुढे होता. आता मला असं वाटतं की हा संघर्ष <clears throat> याच्यातला एक टप्पा अजून ऍड करायला हरकत नाही. हा संघर्ष जो आहे तर तो संघर्ष हा काय आहे, मेन्सचा फॉर्म भरताना येणारा संघर्ष किंवा प्रिलिमचा फॉर्म भरताना येणारा संघर्ष. बऱ्याच लोकांचे एस सी बी सी किंवा ईडब्ल्यू एस अजूनही गोंधळ सुटत नाहीये. दररोज आयोग काहीतरी नोटिफिकेशन टाकतोय. आता काल आज काहीतरी एक्झामचा फॉर्म भरण्याची डेट सुद्धा आता काय केलेली आहे, फॉर्म भरण्याची डेट सुद्धा वाढवलेली आहे, राईट ना. जे एक दोन लोक आज भेटले सर, दोन दिवस राहिले परंतु एरर अजूनही येतो वेबसाईटवर आणि मी म्हटलं की थांबा काहीतरी आयोग मार्ग काढेल, तर त्यांनी मार्ग सगळ्यात सोपा काढला की डेटच वाढवून दिली, अजून चार पाच दिवस तुम्ही गोंधळ घाला. ठीक आहे, तर हा एक मुद्दा आहे की ज्या लोकांना, जे लोक आत्ताच्या मेन्सला लोक आहेत ते त्या सर्वांनी कृपया लक्ष द्या. तुमच्या मेन्सचा फॉर्म तुम्ही जर पूर्व परीक्षा पास आहात तर मेन्सचा फॉर्म भरल्याशिवाय म्हणजे असं संधी तुम्हाला नाकारणार नाही आयोग, आलं लक्षात. त्याच्यामुळे मेन्सचा जेव्हा तुम्हाला फॉर्म भरताना अडचण येत आहे तर तुम्ही सगळ्यात बेसिक गोष्ट करा, आयोगाच्या नंबरवर कॉल करायचा, सगळ्यात महत्त्वाचा कॉल रेकॉर्डिंग करायचा, कारण की तो कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे पुरावा असायला पाहिजे. तो कॉल रेकॉर्डिंग करा, त्यांच्याकडून काय म्हटलं जातंय ते बघा, त्याच्यानंतर मेल करून ठेवा, राईट ना, आणि मग तुमचा फॉर्म भरा. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये फॉर्म भरत असताना जनरली मी लोकांना भेटलोय आज बऱ्याच लोकांना, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आमचा बहुतेक वेळ वाया गेला, याच्यामध्ये तीन चार दिवस झाले आम्ही बिनकामाचे डिस्टर्ब झालोय, राईट ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बरोबर होणार आहे, याच्यातून पटकन मार्ग काढा आणि आपल्या अभ्यासावर सुद्धा वेळ द्या. म्हणजे एक तास मी आयोगात कॉल करेल किंवा त्यांचा संदर्भ घेईल, एक दोन दिवस त्या पद्धतीने वाट बघेल, असं काहीतरी बघा, आणि दिवसभर मात्र मी माझ्या मुख्य परीक्षेचा अभ्यास करेल. या पद्धतीने गोष्टी सॉर्ट आउट करा, राईट. डोक्यात कुठेतरी असणार आहे, परंतु जेवढ्या गोष्टी सॉर्ट आउट करता येतील, जेवढ्या लवकर करता येतील तेवढ्या लवकर तुम्हाला ते सोपं जाणार आहे. कळालं का? ओके, चला बाकीचे आता मुद्दे, म्हणजे एक सर्वात पहिला मुद्दा की फॉर्म भरत असताना पर्टिक्युलरली आता जे लोकांनी भरलेले आहे त्याच्यामध्ये प्रेफरन्सचा मुद्दा होता. मी पर्टिक्युलरली दोन हजार जे मुद्दे आहेत आपले राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस विषयी बोलतो आणि मग पंचवीस वर येतो. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे की मेन्सचे फॉर्म भरत असताना बहुतेक लोकांना प्रेफरन्सला अडचणी आलेल्या आहेत. ज्यांनी अडचणी आल्या त्यांनी कृपया माझा मी रेकॉर्डेड व्हिडिओ टाकलेला आहे प्रेफरन्सचा दोन हजार चोवीसच्या सर्व पोस्ट समोर ठेवून, तो व्हिडिओ नक्की बघा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि त्यानंतर ज्या लोकांना प्रेफरन्स भरलेले नाहीत आणि त्यांनी लॉक करून टाकलेला आहे तर त्या लोकांनी काही गडबड होऊन जायचं नाही, नंतर तुम्हाला फायनलच्या यादीच्या वेळी तुम्हाला प्रेफरन्स टाकता येतील. आता काही लोकांना लॉक अजूनही झालेलं नाहीये प्रोफाईल असा मेसेज येत आहे, तर त्याच्यामध्ये घाबरून जायची गरज नाही. त्याच्यातून आयोगात त्या आयोगामध्ये फोन करून विचारा. बहुतेक लोकांना असं सांगण्यात आलेलं आहे की जरी लॉक नाही झालं तरी पण तुम्ही सबमिट केलेलं आहे तर मग आता काही टेन्शन घेऊ नका म्हणून. तरी पण तुमच्या शंका असतील तर तुम्ही कृपया आयोगाच्या वेबसाईटवर किंवा मेल मेलवर मेल करून ठेवा आणि कॉल करून ज्या अपडेट आपल्या क्वेरीज आहेत त्या क्लिअर करा. लक्षात घ्या, कोणीतरी सांगितलं म्हणून असं करू नका, ज्याला ज्याला पाहिजे त्यांनी त्यांनी त्या आपल्या आपल्या क्वेरीज कंप्लीट करा. तुमचं म्हणजे मी काहीतरी सांगतोय म्हणून तुम्ही करताय असं नका होऊ, तुम्ही आयोगात कॉल करा, आलं लक्षात, राईट ना. आयोगात कॉल करा आणि त्या गोष्टी क्लिअर करून घ्या. आणि कॉल रेकॉर्डिंग मी सगळ्यांना सांगतोय, तुम्ही जे ज्या व्यक्तीबरोबर बोलताय समोर ते कॉल रेकॉर्डिंग पण व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून आपल्याकडे प्रूफ असायला पाहिजे. ठीक आहे, ओके, ठीक आहे. पहिला मुद्दा झाला हा तुमचा पूर्व परीक्षेचा, सॉरी राज्यसेवा मुख्य परीक्षेचा. आता जवळपास जे नवीन लोक आहेत त्या दोन नवीन भिडूंसाठी राज्यसेवा दोन हजार पंचवीस, राईट ना, राज्यसेवा दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरत असताना काय काळजी घ्यायची, तर एकदम मी शॉर्ट मध्ये सांगेल तुम्हाला, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गदर्शन तुम्हाला ऑलरेडी मिळालेलं असेल. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की तुमचा या केसमध्ये डॉक्युमेंट जे आहेत कागदपत्र तयार ठेवा. मी आज बॅच मध्ये कागदपत्र जे आहे तर ती तयार ठेवा. बॅच मध्ये माझ्या बॅचचे जे लोक आहेत त्या सर्वांना हा मुद्दा सांगितला, त्याच्यापैकी मॅक्झिमम लोकांच्या ज्या आपल्या रेग्युलर बॅचेस ज्या पंचवीस आहेत त्या सर्वांना हा मुद्दा सांगितल्यानंतर मॅक्झिमम लोकांनी कागदपत्र ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तुम्हाला प्रोफाईल बनवायचं आहे, ते प्रोफाईल कसं बनवायचं ते एकदम सोपं आहे, त्याच्या वेबसाईटवर जाऊन त्या गोष्टी फॉलो करा. फक्त डेटा भरता असताना डेटा व्यवस्थित भरा, माहिती व्यवस्थित भरा, माहिती चुकू नका. जसं की उदाहरणार्थ डीवायएसपीच्या जागा नाही म्हणून डीवायएसपीच्या जेव्हा जागा नाहीत तर तेव्हा बऱ्याच लोकांनी मागच्या वर्षी दोन हजार चोवीस ला डीवायएसपीच्या जागाच नाहीये म्हणून मग छातीचं मोजमाप न करता भरलेलं आहे. डीवायएसपी साठी चौऱ्याऐंशी एकोणनव्वद अशी छाती लागते, फुगवता आणि न फुगवता ते तुम्ही चेक करा आणि त्याच्यानंतरच भरा. बॉईजच्या केसमध्ये कृपया लक्षात घ्या, जरी जागा नसल्या भविष्यात ऍड होतील का, तर शंभर टक्के जागा ऍड होणार आहेत. आलं लक्षात, राईट. शंभर टक्के डीवायएसपी डीसीच्या जागा, क्लास वन सीओच्या जागा ऍड केल्या जातील. त्यामुळे आता जे लोक नव्याने प्रिपरेशन करतायत त्या सर्वांसाठी कृपया कृपया फॉर्म काळजीपूर्वक भरा सर्व गोष्टी, कारण की नंतर आयोग बिनकामाचा आपल्याला त्रास देतं का, कारण की आपणच गोष्टी फॉलो करत नाही. लोक म्हणतात की एवढं काय झालं ते बदलून द्यायला पाहिजे. नाही, जर तुम्ही ते तुमच्या करिअर विषयी किती किती सिरियस आहात हे फॉर्म फॉर्म भरत असताना लक्षात येतं, कळालं का. त्याच्यामुळे कृपया हे लक्षात घ्यायचं की आपण फॉर्म भरत असताना सगळ्या बाबी काळजीपूर्वक भरायच्या आहेत. काही लोकांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतोय की बाबा आता ऑप्शनल कोणता निवडायचा, कारण की आम्हाला आता तर फॉर्म भरायचं कळालेलं आहे, इतक्या लवकर आम्हाला ऑप्शनल पण कळत नाहीये, तर कोणता वैकल्पिक विषय निवडावा. तर साधारणपणे मी कोणताही वैकल्पिक विषय तुम्हाला सांगणार नाही कोणता निवडायचा, परंतु साधारणपणे ज्या विषयाचा आवाका मला समजा आता ऑप्शनल निवडणारे जे पूर्णपणे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी गायडन्स म्हणून आपल्याकडे वेगळ्या वेगवेगळे जे फॅकल्टीज आहेत, विनायक सर, भूषण सर किंवा ऑप्शनलच्या विषयांचे चार विषयांचे ऑप्शनलचे आपल्याकडे लोक आहेत, त्या सर्वांचा त्या सर्वांचा सर्वांना भेटून एकदा बोलून घ्या, डाऊट क्लिअर होईल. ज्या लोकांना कंबाईन फोकस करायची मुख्य परीक्षा, ज्या लोकांना राज्यसेवा मेन्स फोकस करायचे त्यांनी आता ऑप्शनलचा फॉर्म भरत असताना असा ऑप्शनल टाका की जो मला पुढच्या सहा महिन्यामध्ये, पूर्व झाल्यानंतरच्या सहा महिन्यामध्ये कव्हर करता येईल आणि माझं तिथे शंभर टक्के त्याला न्याय देता येईल, राईट. त्यामुळे सिलेबस छोटा असलेला अशा लोकांना भेटा आणि त्या पद्धतीने काहीतरी गायडन्स घेऊन फॉर्म भरा, अगदीच ब्लाइंडली काही टाकू नका, राईट, ठीक आहे. आणि जनरली जे इंजिनिअरिंग वाले लोक आहेत, राईट ना, मेकॅनिकल इंजिनियर आहेत, मेकॅनिकल टाकतो, इंजिनिअरिंग टाकतो, तर कृपया ह्या गोष्टी, किंवा मॅथ्स आहे तर मॅथ्स टाकतो, हे फार डिफिकल्ट आहे. ऑप्शनल निवडताना तुम्हाला मेंटॉर फार महत्वाचा आहे, त्यामुळे ऑप्शनल मस्ट आहे. तुम्ही काळजीपूर्वक कोणीतरी तुम्हाला सांगणार पाहिजे, चेक करून देणार पाहिजे, त्या केसमध्ये ऑप्शनलला मार्क्स येतात, अदरवाईज नाही. कळालं का? त्यामुळे नवीन लोकांनी कृपया काळजी घ्या. त्यानंतर साधारणपणे अजून एक वर्ग आहे कंबाईन गट ब. तर कंबाईनच्या लोकांनी कंबाईनचा गट ब किंवा आता जो एक फोन मेसेज आला होता आपल्याकडे <clears throat> हा, आपल्याकडे एक मेसेज आला होता, मेस्सी, मेस्सीने फॉर्म भरलेला आहे आपल्याकडे, अभिनंदन मेस्सी. MPSC प्री इंजिनिअरिंगचा रिझल्ट का लावत नाही आहे, काय समजत नाहीये. इंजिनिअरिंगचा जो प्रीचा रिझल्ट आहे तो, आणि अजून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे आणि M E S mains exam state exam सोबत घेणार sir, not enough day left for mains exam. Okay, <clears throat> ज्यांच्या इंजिनिअरिंगचा पेपर आहे, I think फॉरेस्टचा सुद्धा रिझल्ट लागलेला नाहीये, बरोबर. तर आता आयोगात काय प्रॉब्लेम चालू आहे मला काही सांगता येणार नाही की ते का रिझल्ट लावत नाहीये, परंतु एवढी भूमिका कृपया लक्षात घ्यायचं की मला असं वाटतं की काहीतरी तर त्यांचं ही जी राज्यसेवेची सेटलमेंट आहे ते जे तिथे जे गडबड झाली कदाचित ती पूर्ण होऊन जाऊ दे. एकदा राज्यसेवेचे मेन्सचे फॉर्म भरले की मग रिझल्ट लावून लगेचच तुमचे मेन्सचे फॉर्म भरून तुमची एक्झाम कंडक्ट करण्याचा मुद्दा असतो. मी कायम लोकांना फोर्टी फाय डेजचा मुद्दा सांगत असतो. फोर्टी फाय डेजचा मुद्दा लक्षात घ्यायचा. पूर्व मेन्स पासूनच्या अगोदर साधारणपणे पंचेचाळीस दिवस अगोदर राज्यसेवा रिझल्ट लागतो, तसं इकडे सुद्धा असं होऊ शकतं, पूर्वचा रिझल्ट लागायला वावा आहे, राईट, ठीक आहे. त्यामुळे मेस्सी कृपया लक्षात घ्या, तुमचा अभ्यास चालू ठेवा, याच्यामध्ये अडकू नका. येस, असंच येत राहा. सायन्स एक सायन्स करी, बर ठीक आहे. टू मच अनसर्टन्टी. आज लक्षात घ्या, दोन हजार चोवीस ची मेन्स, जे लोक दोन हजार चोवीसच्या मेन्सला आहेत त्या लोकांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, मी पुन्हा सांगतो, आयोगाने ही एक्झाम युगोवर घेतलेली आहे, कशी तरी संपवायची चाललेला आहे, आलं लक्षात, कशी तरी संपवायची चाललेला आहे. त्याच्यामुळे कसंही याच्यातून बाहेर पडतो असं झालं आयोगाला. त्याच्यामुळे घाई गडबडीमध्ये काहीतरी काहीतरी अं, करतील ते. अगदी मॅटच्या निर्णयाचा जर मुद्दा विचारात घेतला तर मॅटने आदल्या दिवशी ज्या पद्धतीने लोकांना सांगितलं की ह्या या गोष्टी तुमच्या चुकलेल्या आहेत, म्हणजे आयोगाला दुसऱ्या दिवशी मात्र डायरेक्ट सांगितलं की केस डिसमिस करतो, तुम्ही हायकोर्टमध्ये जा. याचा अर्थ काहीतरी तर गोंधळ आहे किंवा काहीतरी तरी गोष्टी चुकीच्या चालू आहेत आणि त्यामुळे बहुतेक मी लोकांना हे सांगतोय की तुम्ही मुख्य परीक्षा पुढे जाण्याच्या भरोशावर आता कृपया राहू नका, कारण की आयोग त्या मानसिकतेत नाहीये की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्य परीक्षा पुढे जाईल. लक्षात घ्या, मुख्य परीक्षा कंडक्ट करायला चॅलेंजेस असतात का, कारण की तीन दिवस सलग शाळा भेटत नाही. मागच्या वर्षी दोन हजार बावीसच्या वेळी असं ऐकण्यात होतं की राज्यसेवेसाठी तीन दिवस शाळाच देत नाहीये. आलं लक्षात, अक्षरशः पुण्यातल्या कलेक्टर साहेबांनी शाळांना पत्र लिहिलेलं आहे, कोणत्याही परिस्थितीत राज्यसेवेची एक्झाम कंडक्ट करायची आहे तर तुम्ही कृपया मुलांना सुट्टी द्या किंवा जे काही शेड्यूल आहे तुम्ही मॅनेज करा, परंतु शाळा ऍडजस्ट करायची आहे. हे असं म्हणजे आदेश वेगळा काढावा लागला जिल्हाधिकाऱ्यांना, तेव्हा शाळांनी ते MPSC ला होकार दिलेला आहे. त्याच्यामुळे एकदा की ते फायनल झालं तर आयोग जनरली डेट बदलण्याच्या भानगडीत पडत नाही, कारण की ते डिफिकल्ट जातं फार जास्त शेड्यूल करणं. आणि त्यामुळे कृपया लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये एक्झाम पुढे जाईल याच्यावर थांबू नका, राईट. <clears throat> काळे पाटील काय म्हटलंय, राज्यसेवा आपल्या टेस्ट सिरीज मध्ये थर्ड राऊंडला तीनशे आले, तीनशे ऐंशी आले होते थेरीचे, विदाउट थेरी, विदाउट थेरी म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह म्हणायचं असेल तुम्हाला, किती सेफ आहे? काळे पाटील आता किती आले हे तीनशे ऐंशी, तर असा पकडून चला की सेफ तर याच्यावर नाहीच आहे, नक्की आपल्याला अजून अजून इम्प्रुव्हमेंट करावी लागेल. असं काही आहे का की तुम्ही एक्झाम झाल्यानंतर सव्वीस दिवस हेच केलं आणि त्याच्यानंतर सुद्धा एवढेच मार्क्स राहिले, असं होणार नाही, राईट. थोडेसे मार्क्स याच्यावर शंभर टक्के भर पडेल, रिव्हिजन देत राहा, राईट, ठीक आहे. भिकू म्हात्रे यांचं काय म्हणणं आहे? यस भिकू म्हात्रे सर, मुख्यच्या राज दरवेळेस दरम्यान राज्य सरळ सेवेचे पेपर्स आले आहेत, चार पाच दिवस जाणार आहे ट्रॅव्हलिंग मध्ये, कसं करावं कळत नाही. भिकू म्हात्रे कृपया लक्षात घ्या, किती पेपर द्यायचे, राईट ना, ट्रॅव्हलिंग किती करायचं याच्यावर कुठेतरी आपल्याला लिमिट ठरवावं लागेल, आपल्या प्रायोरिटी ठरवावं लागेल. सगळेच एक्झाम देत बसलो तर थोडंसं डिफिकल्ट जाईल आणि त्यामुळे तुमचा वेळ नियोजन कसं करायचं ते तुम्ही बघा, तुम्ही ठरवा, परंतु प्रायोरिटी कंपल्सरी असायला पाहिजे, ठीक आहे. M P S C desire, yes, E W S मधून पन्नास मार्क आले आहेत, कंबाईनची मेन्स करावी का? आता हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, उद्या मी याच्यावर येईल, या आता म्हणजे सांगून देतो की तुम्ही काय करणार आहात. बंद करणार आहात का अभ्यास? तर अजिबात नाही. मग बंद जर करणार नाही तर गप अभ्यास करा. हा ज्या लोकांना डाऊट आला असेल त्यांनी कंबाईनचा मेन्सचा आणि गट क च्या पूर्वचा असा एकत्रित अभ्यास केला तरी चालेल, त्या पद्धतीने छानपैकी चालू ठेवू शकता. कळालं का? राईट. त्यामुळे MPSC डिझायर याच्याविषयी उद्या मी डिटेलमध्ये बोलणार आहे. आपला नवीन किंवा जो वेगळा व्हिडिओ वेगळ्या थंबनेलने उद्या मी संध्याकाळी लाईव्ह असेल तेव्हा तुम्हाला या मुद्द्यावर बोलेल. कंबाईनची जागा वाढ आपल्या हातात जेवढं आहे तेवढं सगळे लोक करत आहेत, राईट. पार अगदी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पत्र गेलेले आहेत. आता याच्यानंतर तुमच्या लाडक्या बहिणींच्या योजनेनंतर सरकारकडे किती पैसे शिल्लक आहेत त्याच्यानंतर ते साधारणपणे जागा वाढ करायचा प्रयत्न जरूर करतील. आणि हे निश्चितपणे असं पकडून चला की काहीतरी सुंदर होईल. तोपर्यंत आपण असं नको व्हायला की जागा वाढल्या आणि आपली प्रिलिम कमी आली, मेन्स कमी आली, असं व्हायला नको, राईट. तिथे छानपैकी काम करत राहा. तुमचा अभ्यास, तुमचा तुमची जी ताकद आहे अभ्यासाची तर ती कमी पडून देऊ नका. बाकीच्या गोष्टीमध्ये कमी इन्व्हॉल्व राहणं हे प्रायोरिटी आहे. कळालं का? राईट. या पद्धतीने विचार करा, ठीक आहे, राईट. अजून काही डाऊट आहेत? अभ्यास चालू आहे व्यवस्थित सर्वांचा. चला मी थांबतोय, एक शॉर्ट वेळेसाठी आलो तो भेटायला तुम्हाला. उद्यापासून रेग्युलर असेल. काही गोष्टी जसं की टेस्ट किंवा जे राज्यसेवा मेन्सचा करंटचा डेटा, त्या सर्वांवर काम चालू आहे. पुढच्या दोन तीन दिवसामध्ये मी ते उपलब्ध करून देईल, राईट. ठीक आहे. त्या पद्धतीने पुढचे काही दिवस छानपैकी बिझी राहा. जे लोक डिस्क्रिप्टिव्हला सुरुवात केलेली आहे, ज्यांना कंबाईन करायची नाहीये त्या लोकांनी ऑलरेडी डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास सुरू केला आहे. लगेचच पूर्व करू नका, मेन्स करा. ह्या महिना पूर्ण मेन्स केला तरी चालेल. मग मे पासून आपण डिस्क्रिप्टिव्ह पूर्वकडे वळू शकतो, राईट. परंतु खूपच जास्त पॅनिक असेल तर अभ्यासाला प्रिलिमच्या सुद्धा नोट्स काढायला सुरुवात करा. याच्याविषयी याच्याविषयी पुढच्या काही दिवसांमध्ये आपण पुन्हा एकदा प्रिलिमच्या स्ट्रॅटेजी बद्दल बोलू. आता सध्या प्रिलिमची बॅच कधी चालू होईल असे अनेक लोक विचारतायत, तर प्रिलिमच्या बॅचेस जनरली माझ्या मेच्या सुरुवातीला किंवा मेच्या मिडमध्ये चालू होतील. आता सध्या एप्रिलमध्ये इतक्या लवकर बॅच चालू करून उपयोग नाही का, कारण की तुमचा मेन्सचा सुद्धा वेळ आहे तो सुद्धा शंभर टक्के वर्कआउट व्हायला पाहिजे, राईट. ठीक आहे, चला मग अजून काही डाऊट नसतील तर मी थांबतोय. तुमचा अभ्यास छानपैकी चालू आहे असा अपेक्षा ठेवतो आणि तुम्हाला पुढच्या भविष्यातील होणाऱ्या एक्झामसाठी खूप साऱ्या सदिच्छा देतो. तुम्हाला खूप सारी छानपैकी अभ्यास होऊ दे, तुमचं आरोग्य छानपैकी चाल चांगलं राहू दे आणि इथून पुढे कोणताही डिस्टर्बन्स न येता अभ्यास करा. पूर्व परीक्षेचा फॉर्म सगळ्यांनी भरा, मुख्य परीक्षेचा जे लोक पास झालेले आहेत त्यांनी जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करा आणि फॉर्म भरा. मुख्य परीक्षा वेळेवरच होणार आहे याच पद्धतीने विचार करा आणि त्याच पद्धतीने प्रिपरेशन करत राहा, राईट. ठीक आहे, मी थांबतोय. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much, all the very best, thank you.